स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये vvpat वापरण्याच्या मागणीवर राज्य निवडणूक आयोगानं मोठा खुलासा केलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांशी संबंधित नियमांमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर करण्याबाबत तरतूदच नाहीये असं आयोगानं स्पष्ट केलंय. आणि आयोगाच्या म्हणण्यानुसार राज्यातल्या बहुतेक निवडणुका या बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार होतात, त्यामुळे vvpat वापरण्यामध्ये तांत्रिक अडचणी आहेत. देशातल्या सर्व राज्य निवडणूक आयोगांची एक तांत्रिक मूल्यांकन समिती यावर तोडगा काढण्यासाठी अभ्यास करते आणि तिचा अहवाल आल्यानंतरच पुढचा निर्णय घेतला जाईल. त्यामुळे सध्याच्या तरी परिस्थितीमध्ये स्थानिक निवडणुकांमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये vvpat वापरणं हे शक्य नाही असं आयोगानं स्पष्ट केलेलं आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक खर्चाची मर्यादा वाढवली आहे. एक मोठी बातमी आहे, येणाऱ्या निवडणुकांपूर्वी निवडणुकीमध्ये दीड पट जास्त खर्च करता येणार आहे आणि राज्य निवडणूक आयोगानं हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. सार्वत्रिक पोटनिवडणुकीसाठी खर्च मर्यादा एकच असणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आता निवडणुका येतात, उमेदवारांच्या खर्च मर्यादेमध्ये त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगानं घेतलाय. आधीपेक्षा दीड पटीहून अधिकची आता ही वाढ करण्यात आली आहे, त्यामुळे उमेदवारांना हा एक प्रकारे दिलासा आहे. सहा लाख रुपयामध्ये जिल्हा परिषदेची तर दहा लाख रुपयामध्ये मोठ्या महापालिकेची निवडणूक कशी लढायची असा सवाल उपस्थित करण्यात येत होता. दोन हजार सतरा पासून खर्च मर्यादेमध्ये वाढ झालेली नव्हती आणि अखेर राज्य निवडणूक आयोगानं खर्च मर्यादा वाढवली आहे. सार्वत्रिक निवडणूक आणि पोटनिवडणूक यासाठीची खर्च मर्यादा आता एकच असणार आहे. तर एकदा आपण ग्राफिक्सद्वारे ही माहिती पाहूया नेमकी काय आहे. राज्य निवडणूक आयोगानं हा मोठा निर्णय घेतलाय. मुंबई महापालिका आणि एकशे एक्कावन्न ते एकशे पंच्याहत्तर सदस्य असलेल्या महापालिकांमध्ये नगरसेवकांसाठीची खर्च मर्यादा दहा लाख रुपये इतकी होती. एकशे सोळा ते एकशे साठ सदस्य संख्या असलेल्या महापालिकेत आठ लाख रुपये खर्च मर्यादा, शहाऐंशी ते एकशे पंधरा सदस्यांसाठीच्या महापालिकेत सात लाख रुपये खर्च मर्यादा, पासष्ट ते पंच्याऐंशी सदस्य संख्येच्या महापालिकेमध्ये पाच लाख रुपयांची खर्च मर्यादा होती.
Zee चोवीस तास.